अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, भारतीय राज्यघटनेचे संविधानकार भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले या सर्व महापुरुषांना वंदन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे तुमच्या टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे समोर बसलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आमचे आदरणीय वंदनीय गुरुवर्य श्री कनसे पाटील सर यांनी भाषणाचा सुंदर विषय दिलेला आहे. आज मी बोलणार आहे त्या शब्दावर ज्यात माणसाचं अस्तित्व दडलेलं आहे, धाडस. होय, धाडस. धाडस हा शब्द म्हटलं की सुवर्ण अक्षरांनी अजरामर झालेला छत्रपती शिवरायांचा इतिहास आपल्या नजरेसमोर आल्याशिवाय राहणार नाही. अवघ्या 15 वर्षाचा तरुण हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहतो. आजूबाजूला मुघल बलाढ्य असं मुघल साम्राज्य, आदिलशाही निजामशाहीचा दबदबा, पण नजरेत एकच स्वप्न होतं, स्वराज्य. महाराजांनी अनेक किल्ले जिंकले, अनेक किल्ल्यांवरती चढाया केल्या. चढाया इतक्या सहज सोप्या नव्हत्या. अशक्य ही शक्य करतात त्यालाच धाडस म्हणतात आणि धाडसाचं दुसरं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूसमोर तलवारीनं नाही तर बुद्धी, चातुर्य, आत्मविश्वास आणि धाडसानं युद्ध जिंकलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड उभारला. महाराष्ट्राच्या शौर्याचं आणि पराक्रमाचं प्रतीक म्हणजे रायगड किल्ला. रायगड हा गड नसून तर एक मराठ्यांचा आत्मविश्वास आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जर धाडसाचे जनक असतील तर छत्रपती संभाजीराजे हे धाडसाचं मूर्तिमंत उदाहरण आहे, ज्यांनी मृत्यूच्या दारात उभं राहून स्वाभिमान, आपला धर्म आणि आपल्या मातृभूमीचा सन्मान राखला. छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य म्हणजे धगधगती ज्वाला, ज्यात अत्याचार, गुलामगिरी जळून खाक झाल्या. औरंगजेबानं संभाजी महाराजांना पकडलं, अमानुष अत्याचार केले, शरीरावरती अमानुष छळ केले, तरीही छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलण्यास नकार दिला. त्या औरंग्याच्या डोळ्यात डोळे घालून प्रत्युत्तर दिलं, ये संभा मर सकता है लेकिन बेईमान नहीं हो सकता. संभाजी महाराजांचं शरीर तुटत होतं पण मन मात्र पर्वतासारखं अढळ होतं. संभाजी महाराज मरण पावले नाही तर ते अजरामर झाले.
अरे मृत्यूलाही मात द्यायचा होता ज्यांचा कावा, अरे मृत्यूलाही मात द्यायचा होता ज्यांचा कावा, निधड्या छातीचा एकमेव छावा, निधड्या छातीचा एकमेव छावा. मराठी संभाजी महाराज म्हटलं, संभाजी महाराजांचं धाडस हे प्रत्येक मराठी माणसाच्या शिरातून वाहणारं रक्त आहे. ज्या शिवरायांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, एकाने स्वराज्याचं स्वप्न पाहिलं तर दुसऱ्याने स्वराज्याचं स्वप्न जगवण्यासाठी बलिदान दिलं. धाडस हे स्त्री किंवा पुरुषाचं नसतं, धाडस हे मनाच्या विश्वासाचं असतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हिरकणी. हिरकणी एक छोट्या रायगडाच्या पायथ्याशी असलेली छोट्याशा गावात राहणारी एक गवळण. तिचा नित्याचा क्रम असायचा गावात दूध घालणं आणि रायगडावरती सुद्धा नित्यक्रमाने दूध घेऊन जाणं. रोज संध्याकाळी घरी येणं. घरी तिचं छोटंसं बाळ वाट पाहत असायचं. एक दिवस नित्यनियमाप्रमाणे ती गडावर दूध घेऊन गेली असताना गडाचे दरवाजे बंद झाले. तिचा जीव कासावीस व्हायला लागला. पहारेकऱ्यांना सांगितलं, पहारेकऱ्यांनी दरवाजा उघडण्यास नकार दिला, कारण दरवाजे सकाळी उघडायचे ते महाराजांच्या हुकुमावरून आणि संध्याकाळी बंद व्हायचे ते महाराजांच्या हुकुमावरून. हिरकणी कासावीस झाली. तिचं आईचं हृदय पिळवटून आलं, कारण ती तिला तिच्या लहान मुलाच्या आर्त हाका, आर्त रडण्याचा आवाज तिला तिच्या कानात घुमत होता. तिने डोंगर उतरण्याचा, तो गड उतरण्याचा निश्चय केला. रायगड एक बलाढ्य अभेद्य असा डोंगरावर वसलेला किल्ला. हिरकणीने निश्चय केला, मी हा गड उतरणार. काळा कुट्ट अंधार, त्या गडाच्या कड्या कपारीतून तिनं उतरण्याचं धाडस केलं आणि ती तिच्या बाळापर्यंत जाऊन पोचली. धाडस करणारी ती हिरकणी नव्हती, तर ती एक आई होती. हिरकणी गडाच्या पायथ्याशी पोचली आणि तिथे तिच्या लेकराला कवटाळून मिठी मारली. दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवरायांनी ही गोष्ट ऐकली आणि हिरकणीला गडावरती बोलून तिचा साडीचोळीनं सन्मान केला आणि शिवरायांनी हुकूम दिला, या गडावरती बुरुज बांधण्यात यावं आणि बुरुजाला नाव द्यावं हिरकणी बुरुज. हिरकणी कोणी योद्धा नव्हती, हिरकणी कोणी रणरागिणी नव्हती, हिरकणी एक सामान्य स्त्री होती. ते धाडस घडलं केवळ तिचा मनात निश्चय होता आणि मी करू शकते. या धाडसाने तिने तिच्या लेकराला मिठी मारली. मित्रांनो, धाडस ही एक कृती नाही, धाडस एक वृत्ती आहे. धाडस हे जन्मजात नसतं, धाडस हे प्रत्येकाला घडवायचं असतं. धाडस प्रत्येकाच्या मनात भीती असते, पण त्या भीतीवरतीच मात करून धाडस निर्माण होतं. धाडस म्हणजे वादळात टिकणं नाही, तर वादळात नाचणं आहे.
आजच्या युगात धाडस म्हणजे तलवार उचलणे नव्हे, तर आजचं युग हे तलवार उचलण्याचं नाही तर विचारांचं आहे. भीतीवरती मात करून अपयश आलं तरी पुन्हा उभं राहण्याचं आहे. चला तर मित्रांनो, आपण धाडसी होऊयात आणि इतिहासात अमर, आपल्या इतिहासात नवीन नाव आपलं अजरामर करूयात. शेवटी जाता जाता एकच सांगेन, हौसले बुलंद रख, मंजिलें खुद करीब आएगी. हौसले बुलंद रख, मंजिलें खुद करीब आएगी. रास्ते झुक जाएंगे जो पहचान तेरी छाएगी. डरकर रुक गया तो जीत किसे मिली है, साहस वही है जो गिरकर भी मुस्कुराई है. Thank you.